याच्यासोबत काय एकदा क्लिअर करा.
हे हे जे ट्रॅक्टर आहे याच्यासोबत सहा हजार लिटरचा टँकर मिळणार तुम्हाला.
हे टँकर आहे तिथं,
हा टँकर आणि मुंडकं दोन्ही पण सोबत घ्यावं लागणार. हे महिंद्राचा सुप्रो सुप्रो आहे मिनी मिनी ट्रकमध्ये मॉडेल दोन हजार वीसचं आहे हिचा. नेक्स्ट आहे महिंद्राचा पिकअप.
बोलेरो पिकअप
हो, मॅक्स ट्रक प्लस आहे. त्याचा जितो मॉडेल आहे सात सोळा, सात सोळामध्ये मोठं गाडी आहे. आणि छोटा हत्ती आहे टाटा एस गोल्ड model दोन हजार एकवीसचं आहे.
Tata is good
ते बजाजचं मॅक्झिमा मॉडेल दोन हजार तेवीसचं आहे,
दोन हजार तेवीस.
तेवीस. हो पॅगोची एक्स्ट्रा एल डी आप्पे.
ओके, काय डिटेल राहणार या गाडी? सचिन भाऊ, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
भाऊ, आपण आज आलेलो आहे तुमचा कमर्शियल गाड्याचा जो व्हिडिओ स्टॉक आहे त्याचा व्हिडिओ बनवण्यासाठी. आपल्या व्ह्युअरची खूप डिमांड होती की बाबा मला कमर्शियल गाड्या घ्यायच्या आहे, तर असा काही स्मॉल कमर्शियल गाड्याचा स्टॉक वगैरे दाखवा जो परवडेल, बजेटमध्ये राहील आणि त्याच्यावर लोन वगैरे होईल.
हो हो
तर आज आपण तुमच्याकडे आलेलो आहे, तर पाहतो तर जबरदस्त असा स्टॉक आहे स्मॉल कमर्शियलचा.
हो
तसं तुम्ही फोर व्हीलर गाड्याचा जास्त स्टॉक ठेवता, पण सोबत कमर्शियल गाड्याचा पण राहता.
हो हो
तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण कोणकोणत्या गाड्या पाहणार आहे?
तुम्हाला महिन्यामध्ये पिकअप, सुप्रो, चाट, जितो, टाटा एस आणि थ्री व्हीलरमध्ये आप्पे या तुम्हाला पाच ते सहा गाड्या भेटतील पाहिजे सध्या.
अच्छा, ओके. तर भाऊ, तुमच्याकडे मी ऐकलं की ट्रॅक्टर वगैरे पण तुम्ही विकता.
हो, ट्रॅक्टर आणि सोबत टँकर पण मिळेल तुम्हाला.
अच्छा, पाण्याचं टँकर.
पाणी टँकर सहा हजार लिटरचा टँकर आहे.
ओके. तर आज आपण ज्या गाड्या कव्हर करतोय कमर्शियल गाड्या, तर ह्या गाड्यावर लोन वगैरे होतं का?
हो हां हो होतं ना, फायनान्स होतो.
फायनान्स होऊन जातं.
हो जाईल हो जाईल,
तर त्याच्यासाठी काही अशी रिक्वायरमेंट आहे का, कधीचं मॉडेल पाहिजे काय?
तसं काही नाही, ते मॉडेलवर आहे.
अच्छा, ओके.
लोन आता किती होतं का आता गाडी बघून.
तर भाऊ, कोणत्या गाडीपासून सुरुवात करायची?
हो आता आपण ह्यो पॅगोची एक्स्ट्रा एल डी आप्पे,
ओके. काय डिटेल राहणार या गाडी?
हे पॅगोचं आप्पे आहे एक्स्ट्रा एल डी मॉडेल दोन हजार बावीसचं मॉडेल आहे, बावीसचं मॉडेल आहे.
दोन हजार बावीस,
हिला एक पन्नास एक पंच्याहत्तर फायनान्स होतं.
एक लाख.
हां, दीड पाऊन दोन लाख रुपये लोन होतं हिला.
अच्छा, तर मिनिमम किती डाऊन पेमेंट येईल?
मिनिमम याला सत्तर ऐंशी हजार रुपये.
सत्तर ऐंशी हजार रुपये.
हां, सत्तर ऐंशी हजार रुपये.
तर याची बॉडी वगैरे कशी, म्हणजे जशी कंपनीतून निघतात तसंच आहे का एकदम क्लिअर?
ही कंपनी कंपनी बॉडी आहे. तसंच आहे तसंच. हो, काहीच नाही, हाय अशी गाडी मिळणार.
याच्यात काही चेंजेस वगैरे केले?
गाडी फर्स्ट ओनर आहे, पेपर पण सगळं नवीन मिळणार, इन्शुरन्स पासिंग सगळं काढून देणार आम्ही.
हां,
ऑफर आहे दोन लाख साठ हजार रुपये, बैठकीमध्ये कमी असं होणार.
अच्छा.
हां
आणि सत्तर सत्तर एक हजार रुपये डाऊन पेमेंट येईल.
सत्तर हां
दोन हजार वीस मॉडल, बावीस बावीस दोन हजार बावीस मॉडल.
बावीस बावीस बावीसचं मॉडेल आहे.
ओके, नेक्स्ट भाऊ.
नेक्स्ट आहे बजाजचं मॅक्झिमा मॉडेल दोन हजार तेवीसचं आहे,
दोन हजार तेवीस.
तेवीस. फक्त हिला पेमेंट तुम्हाला कॅश करावं लागणार, हिला लोन होत नाही.
लोन नाही होत का?
नाही, बजाजच्या गाडीला सेकंडला लोन होत नाही, तर कॅश पेमेंट लागणार हिला.
हां, काय सांगता?
मॉडेल हिला मॉडेल तेवीसचं, हिचं ऑफर आहे अडीच लाख रुपये.
अडीच लाख रुपये. ऑनर वगैरे?
ओनर फर्स्ट ओनर आहे, डॉक्युमेंट सगळे क्लिअर आहे.
आणि मेन विशेष गाडी एम एच ट्वेंटी.
छत्रपती संभाजीनगर.
हो हो फक्त कॅश पेमेंट लागेल, लोन होणार नाही याला.
कॅश पेमेंट. तर तुम्ही काय ऑफर दिला हिचा?
अडीच लाख रुपये ऑफर आहे, बसल्या पण कमी असतं होऊन जाईल.
अच्छा, समोरासमोर जे व्हायचं ते कमी करणार तुम्ही.
समोर समोर गाडी फक्त अकरा हजार चाललेली फक्त.
अकरा हजार किलोमीटर.
हो, ही काही चोवीस हजार चाललेली.
आणि ही किती चाललेली आहे? चोवीस हजार. ही अकरा हजार, ही चोवीस हजार.
हो, कंडिशन एक तेवीसचं आहे.
कंडिशन वगैरे तर टाकाटाक. दोन हजार तेवीसची गाडी म्हटल्यावर काय आहे?
हा, मायलेजला याला पण तीसचं मायलेज, तीस पस्तीस मायलेज आहे डिझेलमध्ये.
काय मायलेज वगैरे कसं आहे? पस्तीस. ओके. तर आपल्याकडं ह्या ॲपेट स्टाईलमध्ये, रिक्षा स्टाईलमध्ये दोन गाड्या आहे का?
हो, दोन.
याच्यानंतर कोणती भाऊ?
आता छोटा हत्ती आहे, टाटा एस गोल्ड model दोन हजार एकवीसचं आहे, ऑफर आहे साडेचार लाख रुपये.
टाटा is gold, साडेचार लाख रुपये.
हो, आणि हिला साडेतीन लाख रुपये फायनान्स पण करून देऊ, साडेतीन चार लाख रुपये. कमसे कम तुम्हाला सत्तर ते ऐंशी हजार डाऊन पेमेंट लागेल. फर्स्ट ओनर आहे, पेपर सगळे चालू भेटतील.
सगळं काही नवीन भेट.
हो, सगळं नवीन.
टायर वगैरे कसे भाऊ?
टायर पण पन्नास टक्के टायर आहे, चाळीस पन्नास टक्के.
अं, ही बॉडी वगैरे बनवेल आहे का?
नाही नाही, बागून फक्त असं पॅक केलेलं आहे.
अच्छा.
हां,
सेटर एक काय आहे ते?
नाही नाही, असं हे डोर आहे.
अच्छा अच्छा. कशासाठी वापरत होते?
हेच असं मालपाणी दुकान, किराणा दुकानासाठी, हा सामानसाठी.
भा- भाजीपाला वगैरे. नेक्स्ट.
नेक्स्ट आहे महिंद्राचा जितो, मॉडेल आहे सात सोळा. सात सोळामध्ये मोठं गाडी आहे आणि फर्स्ट ओनर गाडी आहे. त्यात इन्शुरन्स पासिंग सगळं नवीन मिळणार. ऑफर आहे दोन लाख साठ हजार रुपये.
दोन लाख साठ हजार.
हां, सोळा
दोन हजार सोळा. ओनर वगैरे?
ओनर फर्स्ट, फर्स्ट ओनर.
फर्स्ट ओनरमध्ये गाडी काय?
हिला The tyre पण हिला नवीन नवीन टायर आहे चारी पण.
ओके ओके. तर ऑफर काय दिली तुम्ही?
दोन लाख साठ हजार रुपये ऑफर आहे. दोन लाख रुपये गाडीचं फायनान्स होतं. कमसे कम चाळीस ते पन्नास रुपये भरावं लागणार, पन्नास रुपये भरावं लागणार, पन्नास एक हा हो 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 होऊन जाईल होऊन जाईल.
पन्नास एक हजार रुपये डाऊन पेमेंट दिलं की लोन होऊन जातं. कंडिशन कशी भाऊ गाडी?
कंडिशन एक नंबर आहे, कुठलाही खर्च नाही. मला जवळ सोळाचं आहे.
नेक्स्ट भाऊ.
नेक्स्ट आहे महिंद्राचा पिकअप.
बोलेरो पिकअप,
हो, मॅक्स प्लस आहे. मॉडेल दोन हजार एकोणावीसचं आहे. ऑफर आहे सहा लाख पंचवीस हजार रुपये.
सहा लाख पंचवीस हजार.
हा, विशेष गाडी एम एस ट्वेंटीमध्ये आहे, संभाजीनगर.
हम्म. काय सांगता भाऊ डिटेल?
जे ऑफर आहे सहा लाख पंचवीस हजार रुपये. इन्शुरन्स पासिंग सगळं ओके भेटन, चालू पेपर भेटन नवीन. पाच साडेपाच लाख रुपये लोन होतं याला.
पाच ते साडेपाच लाख.
साडेपाच लाख रुपये लोन होतं, कमसे कम पन्नास ते साठ हजार रुपये लागेल.
पन्नास ते साठ हजार रुपये जर समोरच्याने दिले तर बाकी लोन करून देणार.
हो हो होईल. म्हणजे टायर पण पन्नास टक्के टायर आहे गाडीचे.
टायर वगैरे कसे? पन्नास टक्के टायर.
हो
तर ही बॉडी ओपन बॉडी
हो, open body open body.
Next भाऊ.
नेक्स्ट आहे महिंद्राचा सुप्रो. सुप्रो आहे मिनी मिनी ट्रकमध्ये, मॉडेल दोन हजार वीसचं आहे. हिचा इन्शुरन्स पासिंग सगळं नवीन आताच केलेलं आहे. ऑफर आहे ती चार लाख ऐंशी हजार रुपये.
चार लाख ऐंशी हजार.
हो
टायर वगैरे बी नवीन आहे का?
हो, टायर पण नवीन आहे, इन्शुरन्स नवीन आहे, पासिंग नवीन आहे. साडेतीन लाख रुपये लोन होतं गाडीवर.
साडेतीन लाख.
हो, कमसे कम एक लाख रुपये लागेल डाऊन पेमेंटला.
एक लाख रुपये. ही सुप्रो मोठी गाडी की ही सिरीज.
हो हो,
तर मिनिमम एक लाख रुपये डाऊन पेमेंट येईल या गाडी.
हा, एक लाखाच्या आसपास लागेल डाऊन पेमेंट.
कंडिशन वगैरे कडक.
कंडिशन एक नंबर आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे.
ओके.
भाऊ, आपण ट्रॅक्टर पाहायचं, ट्रॅक्टर बद्दल काय सांगा? याच्यासोबत काय एकदा क्लिअर करा.
हे हे जे ट्रॅक्टर आहे याच्यासोबत सहा हजार लिटरचा टँकर मिळणार तुम्हाला.
हे टँकर आहे ते.
हा, टँकर आणि मुंडकं दोन्ही पण सोबत घ्यावं लागणार, एक नाही मिळणार.
अच्छा, म्हणजे टँकर आणि ट्रॅक्टर हे सोबतच भेटणार.
हो, सोबत सोबत.
तर काय डिटेल राहणार याची?
हे दोन हजार एकोणावीसचं ट्रॅक्टर आहे, पाचशे पंच्याऐंशी पाचशे पंच्याऐंशी डी आहे महिंद्राचा, पाचशे पंच्याऐंशी डी आहे.
पाचशे पंच्याऐंशी डी I model आहे की हे मॉडल आहे ना पाचशे पंच्याऐंशी.
हो हो.
काय डिटेल आहे याची?
टँकर आणि मुंडकं आपल्यासोबत द्यायचे, सहा लाख एकावन्न हजार रुपये ऑफर आहे, बसला कमी जास्त होऊनच जाईल. आणि विशेष आहे ट्रॅक्टरला मुंडक्याला लोन पण होतं.
लोन पण होतं.
हो.
तर समोरच्यानं किती द्यायचे तुम्हाला?
आता ट्रॅक्टरला म्हणजे मुंडक्याला कमसे कम तीन एक लाख रुपये लोन होईल ना.
तीन एक लाख.
हा, फक्त टँकरचा आणि दुबडला पेमेंट कॅश लागेल.
एकदा आपण टँकर पाहून घेऊ.
हो.
टँकरला काय मोटर वगैरे आहे का?
नाही नाही, काहीच नाही, अटॅच करायचं होतं त्याला.
हे टँकर आहे. किती लिटरचं काय काही कळल?
हे सहा हजार लिटर लिटरचा टँकर आहे, सहा हजार सहा हजार लिटर.
सहा हजार लिटर. मोटर नाही घ्यायला?
नाही, मोटर नाही. मग मागं आहे ना, मागं मागं आहे ना पाईप वगैरे.
तर हे टँकर आहे, तर आपल्याला हे सोबतच द्यायचं आहे.
हो.
असं नाही की ट्रॅक्टरच घे घेणार. ज्याला पाण्याचं टँकर घ्यायचं आहे तर ते ट्रॅक्टर बी घ्यायलाच पाहिजे त्यांना काय.
हो.
तर भाऊ काय किंमत सांगितली तिची?
याची सहा लाख एकावन्न हजार ऑफर आहे दोन्ही मिळून, ट्रॅक्टर आणि टँकर.
सहा लाख एकावन्न हजार.
एकावन्न हजार. हो, कमी वाजता होऊन जाईल.
याच्यात कमी होईल थोडंफार, लोन पण होऊन जातं.
हो, फायनान्स होईल.
तर मिनिमम किती डाऊन पेमेंट द्यायची लोन होत असेल तर?
मिनिमम आता ट्रॅक्टरला तीन तीन साडेतीन लाख लोन होतंच, फक्त टँकरचे पैसे तुम्हाला कॅश द्यावं लागेल.
टँकरचे कॅश द्यावं लागेल, याच्यावर लोन होणारच आहे.
हां, हो.
ओके भाऊ. भाऊ आपला ॲड्रेस एक वेळ शेअर करा.
आपला ॲड्रेस आहे Jalna road, Chikalthana, L P G gas पंपाच्या बाजूला, श्री कानिफनाथ मोटर्स.
ओके
नंबर आहे सत्याऐंशी शहाण्णव चौसष्ट एकावन्न एकसष्ट हा माझा नंबर आहे. स्वतः कॉल करून तुम्ही माहिती घेऊ शकता.
ओके. तर भाऊ आता आपण ह्या काही सगळ्या काही गाड्या कव्हर केलेल्या आहे. आता सपोज समोरच्याला जर फोटो वगैरे पाहिजे असेल तर ते त्यांनी कसा कॉन्टॅक्ट करायचा? तुम्ही त्याला फोटो कसे पाठवणार?
माझ्या व्हॉट्सअपला मला फोन करून हाय मेसेज टाका, मी फोटो पाठवून देईन तुम्हाला. फक्त कोणती गाडी पाहिजे एक मेसेज करा किंवा कॉल करा.
जे फक्त हा समोरच्याला जर स्विफ्ट पाहिजे तर स्विफ्ट मेसेज टाकायचा की तुम्ही त्याला फोटो वगैरे देऊन टाकता.
हो हो हो.
ओके, thank you भाऊ. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
रुमाल गेला भाई.